मुक्ताईनगर येथे गुणगौरव सोहळा संपन्न. मुक्ताईनगर येथे योगराज फाउंडेशन तर्फे गुणगौरव सोहळा रविवारी संपन्न झाला. या गुणगौरव सोहळ्याचे आयोजन योगराज कंस्ट्रक्शनच्या वतीने जिजाऊ नगर मध्ये गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या गुणगौरव सोहळ्यात दहावी, बारावी व नीटच्या परीक्षेत यश मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थी व विद्यार्थिनी व पत्रकार बांधवांचा ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. या गुणगौरव सोहळ्याला प्रमुख उपस्थिती महामंडलेश्वर स्वामी श्री जनार्दन हरी महाराज, महामंडलेश्वर स्वामी श्री गोपालदास महाराज यांची होती. या गुणगौरव सोहळ्याचे प्रमुख आकर्षण माहेरची साडी या सिनेमातील अभिनेत्री अलका कुबल व अभिनेता भागेश पाटील या गुणगौरव सोहळ्याला या मान्यवरांची विशेष उपस्थित होती. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महामंडलेश्वर स्वामी श्री जनार्दन हरिजी महाराज हे होते. यावेळी महामंडलेश्वर स्वामी श्री जनार्दन हरिजी महाराज, महामंडलेश्वर स्वामी श्री गोपालदास महाराज, मराठी फिल्म अभिनेत्री अलका कुबल, अभिनेता भागेश पाटील यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थी व पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रथम मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून थोर महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. मुक्ताईनगर तालुक्यातील सर्व हायस्कूलमधील कक्षा दहावी आणि बारावी मध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय स्थान प्राप्त करणारे विद्यार्थी आणि विद्यार्थिनीचे तसेच नीटच्या परीक्षेत गुणवंत विद्यार्थी व विद्यार्थिनींचा शॉल, गुलदस्ता आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या विशेष कार्यक्रमामध्ये पत्रकारांचाही सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र येथील Police Warta News चॅनलचे मध्य प्रदेश बुरहानपूरचे ब्युरो चीफ रमाकांत मोरे यांचे महामंडलेश्वर स्वामी जनार्दनजी महाराज व मराठी सिनेमा अभिनेत्री अलका कुबल यांच्या हस्ते शॉल, गुलदस्ता व पत्रकार सन्मान ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
बरं वाटलं, एक संस्कारी कुटुंब आधी सर्वात प्रथम माझ्या नजरेस आलं. तुम्ही म्हणालात मी शून्यातून इथे उभा राहिलो. मला विनोद दादा खरंच कौतुक वाटतं, तुमचे संस्कार आल्यापासून दिसत होते. खरंच जेवढं करावं तेवढं कौतुक आहे. आज तुम्ही एवढ्या प्रचंड व्यासपीठावर तुमच्यावर जे संस्कार झाले त्यामुळे एवढ्या विद्यार्थ्यांचे सत्कार करताय, ती जाणीव तुम्हाला कुठे आहे याबद्दल तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं.
मुक्ताईनगर में प्रस्थान किया, वो किस उद्देश्य से किया है?
आज वो जो माननीय श्री विनोद दादा सोनावणे हैं, उन्होंने आज ये टेंथ और ट्वेल्थ पास स्टूडेंट के लिए उनका जो सम्मान रखा है, उसके लिए मैं as a chief guest आई हूँ.
आपको मुक्ताईनगर में प्रस्थान कर कर आपको कैसा लगा?
मैं पहली बार ही आई हूँ, ऐसे नहीं बोल सकती. अभी जो फंक्शन करूँगी उसके बाद पता चला लोग तो अच्छे हैं, इसीलिए आ गई हूँ. श्री दिनेश जी थोरात है, वो मुझे यहाँ तक लेके आए.